त्याचे जवळपास सव्वा चारशे कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत पूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून सात हजार कोटी जवळपास कल्पना सुद्धा नाहीये मला त्याची माहिती नाहीये परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील खातं बंद केलं तर चालेल कशासाठी पाहिजे सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि याच्यातून वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतो कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना पर नाही परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेल आता ह्याला अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाहीये परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर या गोष्टी टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाहीये परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना ते आपली जी मनमानी चालू चालवत त्यांना जे वाटतं ते खरं ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवत आहे दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे सहन करायची शरर एक लिमिट असते एक मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर एक सर्वच रिती एकदा कट करून टाका ना कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्ती कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेल कशाला पाहिजे त्या सर्वांना पुन्हा अं लाच खातच नसलं तर ते चालतं राग व्यक्त केला की त्यांचं खातं बंद करून टाका त्यांच्या खात्याला कट लागला त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री विचार करतील